नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे माझ्या या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी आमच्या या ललिता काबरा भाभी मैत्रीण त्यांच्याकडे आलेली आहे. तर त्यांच्याकडे कामाला आहे त्या प्रयाग मावशी बरं का, अतिशय हुशार आणि मेहनती. त्यामुळे त्यांची तुम्हाला आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. प्रयाग मावशी, तुमची ओळख सांगा, तुमचं नाव वगैरे सगळं सांगा, त्याच्याकडे बघून सांगा.
प्रयागबाई विठ्ठल शेवडे.
हां, बरं बरं. काय काय कामं करता तुम्ही?
भांडे काम करते, पोळ्याचे लागलेले करते.
हां,
कोणची बाई दूर झाली बोलिली तर तिचं पण करते बाहेर जाऊन.
हां हां बरं बरं.
भांडे काम करते, दुसरं करत नाही मग धुणे फुणे करत नाही बघा.
बरं बरं.
भांडे भांडे हे असं मग पूर्ण लागल ते करते.
हां, बरं बरं. भाभीकडे काय काय काम करता?
भाभीकडं भांडे लावते, कपड्याच्या घड्या करते, देवाचे भांडे घासते, भाजीपाला चिरते, मध्ये काही धंदा करते किचनमध्ये राहिला हो.
घरच्यासारखं सगळं भाभीकडे काम करता नाही का?
हो.
किती वर्षापासून करता मावशी भाभीकडे काम?
बरेच 8-9 वर्ष तर झाले आता.
अरे बापरे.
हो.
बरं बरं.
8-9 वर्ष झालं.
बरं बरं. मुलं मुली तुम्हाला किती?
2 मुलं आहेत, 3 मुली आहेत.
हां, 2 मुलं आणि 3 मुली.
हो.
बरं बरं. कामाला आहेत की सगळे?
सगळे कामाला आहेत.
हां, मुलं पण कामाला.
मुलं पण कामाला आहेत. एक पण राहते गावाकडे.
बरं, बरं. हां हां हां. आणि
मुलीचे नवरे एक काही नाही, बेवडाच आहे बघा भाभी.
अरे बापरे.
हो.
बरं बरं. कसं काय हां.
ते काय मेहनती बी नाही आणि मेहनत केली तर देत बी नाही 5 रुपये.
तिथं बघा, तिथं बघा. अरे अरे अरे.
हां, हां.
हां, कसं काय गडे त्याच्याकडे बघा.
देतच नाही त्याला, त्याच त्यालाच पियालाच पुरवत नाही.
अरे बापरे, प्यायची सवय.
हो.
हां, मग ते काय पोरींनी लग्न ठरवलं म्हणता ना?
हो. हां, लग्न ठरवलं.
लेकीचं.
नातीचं. हो, माझ्या म्हणतात तिच्या लेकीचं, माझ्या नातीचं.
हां. असं असं.
हां.
मग तुम्ही मदत करायला तिला?
आता आम्हीच मदत करायला सगळे मिळून कामं करून.
कामं करून. हो, नवरा तिचा कमावू शकत नाही त्याच्यामुळे नाही का?
कमावू शकत नाही हो.
किती धडपड करायला मावशी तुम्ही मग आता काय कर्ज काढून तिला भरणार का तुम्ही पैसे?
आता काय करावं? कर्जच काढलं आता, काकूपासून घेतले, धर्मापुरे काकूपासून घेतले, सगळ्यापासून असं घेऊनच करायले आता.
हां, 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 हां. बरं बरं बरं.
हो.
म्हणजे लेकीचं लेकीच्या लेकीचं लग्न म्हणजे नातीचं लग्न आहे.
हा, लेकीच्या लेकीचं नातीचं, हां.
तर प्रयाग मावशी कामं करून त्यांना पैसे पुरवणार बरं का. अशा मेहनती बघा अजून एवढ्या त्या हे आहेत की नातीच्या लग्नाला पैसे पुरवत आहेत.
हो.
आणि तुम्ही
काबरा भाभी पलंग देणार आहेत नातीला माझ्या.
बरं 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 बरं. हां हां, पलंग देणार का?
ललिता काबरा भाभी. पलंग देणार आहे.
बरं बरं बरं.
हां.
अजून अजून कोण काय देणार? साड्या बिड्या देणार?
धर्मापुरे काकू साड्या देणार आहेत.
हां.
पांडे काकू साड्या देणार आहेत.
हो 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 हो.
हां.
देणार देणार. बरोबर.
हां.
तुम्हाला जी काय मदत लागेल ते देऊ ना आम्ही थोडीफार, आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं.
बरं बरं.
आणि प्रयाग मावशी, तुम्ही प्रयागला जाऊन आल्या म्हणून कळलं मला.
हो, प्रयागराजला गेले, अयोध्येला गेले, काशीला गेले.
बरं बरं बरं.
हो.
प्रयागराजला कसं काय गेलात तुम्ही?
रेलनं गेल्या.
नाही नाही, कोण कोण गेलात?
मालक, मी, माझी बहीण मेवना आणि आपल्या यादवची सासू, एवढे जण गेल्या, 5 जण गेल्या बघा.
हां हां हां. बघा, या प्रयाग मावशी प्रयागला जाऊन तिथे डुबकी मारून आल्या.
हो.
आम्ही नुसतं विचारच करत राहिलो, जाऊ की नाही, जाऊ की नाही, जाऊ की नाही. ह्या बघा कामं करून एवढं करून सगळं मेहनत करून त्या प्रयागराजला जाऊन डुबकी मारून आल्या आहे की नाही?
हो. जाऊन आल्या बघा. हो. मारून आल्या, 2 दिवस कथा ऐकून आल्या.
हां. बरं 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 बरं.
हो.
हां, खूप छान खूप छान. एवढं तुम्ही गेलात म्हणजे किती दिवस लागले तुम्हाला जायला मग तसं?
तर बरं 10 दिवस लागलं बघा चौचौकट.
10 दिवस?
हो.
जायला 2 दिवस, यायला 2 दिवस. हां.
हो.
नाही का?
हो.
आणि तिथं?
जायला 2 दिवस, यायला 2 दिवस.
मग तिथून कुठे गेलात? अयोध्येला गेला?
अयोध्येला 2 दिवस.
हां.
काशीमध्ये 2 दिवस.
बरं बरं.
हो.
म्हणजे तुमची तुम्हीच गेलात का कोणासोबत गेलात, त्या ग्रुप बरोबर?
नाही नाही, आमच्या आमच्या पाचच गेल्या.
हां हां तुमचे मालक आणि?
हो. मालक, मेवना, बहीण आणि आपल्या यादवची एक सासू, म्हणजे ती बहीणच पडती माझी.
हां हां बरं बरं बरं.
हो.
सगळे ग्रुपनी गेलात तुम्ही?
ग्रुपनच गेल्या एका.
हां हां हां. मग जिकडे तिकडे सोय झाली का तुमची सगळी?
जिकडे तिकडे सोय झाली बघा.
एवढ्या गर्दीमध्ये म्हणते गर्दी आहे ना, असं आहे तसं आहे.
हो, सोय झाली. मस्त सोय झाली.
काय नाही.
आता गर्दी तर होतीच बघा.
हो हो हो.
असं धरून ते धरूनच चालल्या.
बरं पण तरी पण जाऊन दर्शन घेऊन आलात ना, हे विशेष आहे नाही का?
हो. दर्शन घेऊनच आल्या बघा. हो.
अशा एक प्रयाग मावशी बघा, अतिशय हुशार आणि मेहनती. त्यांना कोणाचं ते हे बघवत नाही. आता लेकीचं दुःख बघवत नाही म्हणून लेकीसाठी मेहनत करून तिला उधारी उसनवारी करून पैसे देणार ते आता लग्नासाठी, हो की नाही?
हो.
हं? आता पुढे अजून काय विचार आहे तुमचा करायचा? भाभीकडचं काम सोडायचं नाही?
नाही नाही, सोडायचं नाही.
भाभीकडे कायमचं काम करायचं.
मला मिठू शेटनं वचन दिलेलं आहे, माझं काम सोड बरी ललिता बाबीचं काम सोडू नको.
बरं बरं बरं.
हा.
ललिता भाभी म्हणजे देव माणूस आहे ते एकदम.
हा, तर नाही, माझं घरचं सोडून दे पण तिथलं काम सोडू नको म्हणलेलं आहे मला.
तुम्हाला घरच्यासारखं.
जोपर्यंत होईल तोपर्यंत मी काम करणार बघा.
हां, हां, हां. बरं बरं बरं.
हा.
मैत्रिणीनो, या सुशिक्षित महिलाच हुशार असतात असं नाही बरं का. या अडाणी अशिक्षित प्रयागबाईसुद्धा एवढी हुशार आहे. नेहमी तिचं मला कौतुक वाटतं. पाय दुखतात तिचे, गुडघे दुखतात, पण लंगडत लंगडत सुद्धा दिवसभर ती कामात असते. मला खरोखर तिचं कौतुक वाटतं. म्हणूनच आज मी तिची मुद्दाम महिला दिनानिमित्त मुलाखत घेतली आहे. महिला दिन म्हणजे काय वगैरे काही कळतंय का तुम्हाला?
तेवढं काही कळणार बघा.
महिला दिन म्हणजे ज्या महिला हुशार आहेत त्यांचं कर्तृत्व लोकांना कळावं. आता तुम्ही एवढ्या हुशार आहेत, आमच्या बायांना कळावं ना तुमचं कर्तृत्व, म्हणून मी तुमचा आज हे व्हिडिओ घेतला आहे आणि मैत्रिणींना दाखवणार आहे. प्रयाग मावशी, असंच आपण भेटत जाऊ आता पुढच्या वेळेला, बरं का?
हो.
खूप खूप धन्यवाद तुम्ही मला मुलाखत दिली याच्याबद्दल.
धन्यवाद, हो.
आणि काबरा भाभीचे सुद्धा धन्यवाद, त्यांनी मला प्रयागबाईची मुलाखत घ्यायला सजेस्ट केलं आणि मलाही ते छान वाटलं बरं का. भेटू परत एकदा मग.
परत, हो.
हां, धन्यवाद.
धन्यवाद.
मैत्रिणीनो, या प्रयाग मावशीची मुलाखत तुम्हाला जर आवडली असेल तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्हाला हे जर आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद, परत एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.